Hingoli च्या औंढा नागनाथ इथे दर्शनासाठी सध्या मोठ्या प्रमाणात भाविक दाखल झालेत. आज शेवटचा श्रावणी सोमवार आहे आणि त्यानिमित्तानं दर्शनासाठी भाविक इथे दाखल झालेले आहेत. राज्यभर पूरस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे गर्दीचा ओघ मात्र काहीसा ओसरलाय. नागनाथ मंदिरातून या सगळ्या संदर्भात आणखी तपशील देत आहेत आमचे प्रतिनिधी संतोष भिसे.
श्रावण महिन्यातील आज शेवटचा सोमवार आणि या सोमवारी संपूर्ण महादेव मंदिरही गर्दीने फुललेली आहेत. Hingoli जिल्ह्यामध्ये देखील आठवं ज्योतिर्लिंग असलेल्या नागनाथ मंदिरामध्ये गर्दी आहे. मात्र राज्यात सर्वत्र पावसाची परिस्थिती असल्यामुळं सर्वत्र पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळं जेवढा भाविकांचा कल आहे तेवढा भाविकांचा कल आपण मंदिरामध्ये कमी दिसतोय. आपण पाहू शकता या ठिकाणी भव्य अशी मोठी रांग लागलेली आहे, कारण सकाळपासून जे आहे तर भाविक नागनाथाच्या दर्शनासाठी या ठिकाणी दाखल झाले आहेत. एकट्या Hingoli जिल्ह्यातीलच नव्हे तर पर जिल्ह्यातून जे आहे, पर राज्यातून जे आहेत भाविक या ठिकाणी आवर्जून दाखल झाले आहेत. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता की VIP दर्शन रांग आहे, कारण स्पेशल दर्शन पास आहे. मात्र ही स्पेशल दर्शन पास देखील आता जे आहे तर पूर्णतः खुली दिसते, कारण एरवी या रांगेमध्ये देखील भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. मात्र आज जे आहे या ठिकाणी गर्दीचा ओघ जे आहे तो कमी आहे. पहाटे 4च्या सुमारास शासकीय महापूजा पार पडली आणि त्यानंतर भाविकांसाठी हे दर्शन रांग म्हणजे दर्शन द्वार जे आहे ते खुलं करण्यात आलेलं आहे. संतोष भिसे, Pudhari News, औंढा नागनाथ, Hingoli.